पाकिस्तानने केलेल्या सीमा ओलांडून हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानातील 7 शहरांवर मोठे हवाई हल्ले केले आहेत. लाहोर, कराची आणि रावळपिंडीसारख्या प्रमुख शहरांना लक्ष्य करण्यात आले आहे. भारताने पाकिस्तानी लष्करी ठिकाणी आणि एअर डिफेन्स सिस्टीमवरही हल्ले केले आहेत. या हल्ल्यामुळे पाकिस्तानमध्ये मोठी खळबळ उडाली असून ब्लॅकआउटही जाहीर करण्यात आलं आहे. भारताने आपल्या सुरक्षेसाठी उच्च सतर्कता जाहीर करण्यात आली आहे. पाकिस्तानच्या कुरापती आज दिवसभरही सुरूच राहिल्याने भारताने आज पाकिस्तानवर जोरदार हल्ला केला आहे. भारताने थोड्याच वेळापूर्वी पाकिस्तानच्या हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. लाहोर, कराची, रावळपिंडी, सियालकोट, बहावलपूरपर्यंत हल्ला चढवला आहे. भारताने पाकिस्तानच्या एकूण 7 शहरांवर हल्ला चढवला आहे. त्यामुळे पाकिस्तान चांगलंच घाबरला असून भारताने अधिक हल्ला करू नये म्हणून पाकिस्तान सरकारने अख्ख्या देशाला ब्लॅकआउट केलं आहे. अचानक उद्भवलेल्या या परिस्थितीमुळे पाकिस्तानी नागरिक प्रचंड हादरले आहेत. पाकिस्तानमध्ये एकच खळबळ उडाली आहे. भारताने लाहोरवर मोठा हल्ला केला आहे. ड्रोन आणि मिसाईलद्वारे हा हल्ला करण्यात आला आहे. भारताने लाहोरसह सियालकोट, इस्लामाबाद, रावळपिंडी, बहावलपूरपर्यंत जोरदार हल्ला केला आहे. भारताच्या या आक्रमक हल्ल्यामुळे पाकिस्तानमध्ये एकच खळबळ उडाली आहे. त्याआधी पाकिस्तानने भारताच्या काही भागात हल्ला केला होता. त्यामुळे भारताने जशास तसं उत्तर म्हणून पाकिस्तानवर हल्ला चढवला आहे. भारताने आतापर्यंत पाकिस्तानचे 4 विमानं पाडली आहेत. ही चारही लढाऊ विमानं होती. भारताने पाकिस्तानचं airborne warning and control system Punjab प्रांतात पाडलं आहे. पाकिस्तानने हल्ला केल्यानंतर राजस्थानातून फायटर विमान उडाले. जम्मू काश्मीर हायवेवर जोरदार धमाके झाल्याचं ऐकायला आले आहे. तर उरी सेक्टरमध्ये फायरिंग झाली आहे. पाकिस्तानने भारताची 7 शहरे टार्गेट केली होती. त्यामुळेच भारतानेही पाकिस्तानचे 7 शहरावर ताबडतोब हल्ले केले आहेत. पाकिस्तानमध्ये हाहाकार उडाला आहे. भारताच्या सुरक्षेसाठी आम्ही तयार आहोत. आमच्यावर हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही जशास तसे उत्तर देऊ, असा इशाराच भारतीय सैन्याने दिला आहे. तसेच देशातील सर्व विमानतळांना सतर्कतेचा आदेश देण्यात आला आहे. भारताच्या तिन्ही सैन्यांना अलर्ट राहण्याचे आदेशही देण्यात आले आहे. याच दरम्यान भारताने आज दिवसभरात पाकिस्तानातील 3 एअर डिफेन्स सिस्टीम बंद केली होती. लाहोर, कराची आणि रावळपिंडीतील ही सिस्टीम बंद करण्यात भारताला यश आलं आहे. त्यामुळे पाकिस्तान हादरून गेला आहे. पाकिस्तानने संपूर्ण ब्लॅकआउट केलं असलं तरी भारताकडून पाकिस्तानवर हल्ला सुरूच आहे.